नमस्कार मंडळी, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. आज एक जानेवारी दोन हजार सव्वीस, तर नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा श्रीराम देशमुख कडून. कुस्ती क्षेत्रामध्ये नवीन ओळख निर्माण केले मित्रांनो. आज एक जानेवारीला वाढदिवस असतो मित्रांनो. आपल्या नाव कुस्ती क्षेत्रामध्ये गाजवणारे, कुस्ती निवेदक म्हणून ओळखले जाणारे पैलवान गुलाब सुरवंशी निजामपूर. काय कॉमेंट्री करता मित्रांनो! कुस्ती समालोचक आणि कॉमेंट्रीमध्ये गुलाब पैलवानचा आता जलवा बघायला भेटतोय मित्रांनो. खानदेश भागामध्ये, जळगाव, धुळे, नाशिक, नंदुरबार जिल्ह्यामध्ये गुलाब पैलवानची कॉमेंट्री कुस्ती मैदानमध्ये गुंजा लागून गेले मित्रांनो. काय ओळख निर्माण केली गुलाब पैलवानने मित्रांनो. प्रत्येक कुस्ती मैदानाला हजेरी लावणारे गुलाब सुरवंशी निजामपूर करता एक जानेवारीला वाढदिवस असते मित्रांनो. तर इन्फो युट्यूब चॅनल कडून, श्रीराम देशमुख कडून, कुस्ती प्रेमी कडून, पैलवान कडून गुलाब पैलवानला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. येणाऱ्या दिवसामध्ये आपण असंच कुस्ती मैदान गाजवत राहावं आपल्या आवाजाने. येणाऱ्या दिवसामध्ये आपलं पण नाव कुस्ती क्षेत्रामध्ये आपलं नाव असंच वाढत राहावा अशी प्रार्थना करतो मित्रांनो. आणि येणाऱ्या दिवसामध्ये आपली कुस्तीची कॉमेंट्री प्रत्येक कड्यामध्ये गाजणारे मित्रांनो गुलाब पैलवानची, असं सांगायला काही हरकत नाही मित्रांनो. तर गुलाब पैलवानला श्रीराम देशमुख कडून आणि कुस्ती प्रेमीकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कुस्ती मैदानची कॉमेंट्रीसाठी कुस्ती निवेदक, कुस्ती समालोचक गुलाब पैलवान निजामपूरला संपर्क करा मित्रांनो. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर वीस अठ्ठ्याऐंशी एकोणपन्नास सत्तावन्न. तर व्हिडिओ आवडल्यास इन्फो युट्यूब चॅनल नक्की संपर्क करा आपल्या गावाकडचे कुस्ती मैदानची व्हिडिओ बघण्यासाठी.